होळी संपली की वातावरणातली थंडी गायब होऊन जाते आणि उकाडा लगेच जाणवायला सुद्धा सुरुवात होते. आपण या बदलासाठी सरावतोय न सरावतोय तो चैत्र महिना संपत सुद्धा येतो, कडकडीत उन्हाळा जाणवायला लागतो आणि उष्णतेचे आजार डोकं वर काढतात. या गरमागरम उष्ण वातावरणामध्ये कोणत्याही प्रकारे उष्णतेचे आजार होऊ नयेत यासाठी खरी तयारी आपल्याला स्वयंपाकघरापासून करायला लागते. खाण्यापिण्यातल्या गोष्टी तातडीनं रिप्लेस करायला लागतात. आजच्या व्हिडिओत याच काही गोष्टी समजून घेऊया. एवढंच नाही तर त्रास देणाऱ्या किंवा त्रासदायक ठरू शकणाऱ्या अशा या काही गोष्टींसाठी रिप्लेसमेंट म्हणून हेल्दी पर्यायसुद्धा आपण बघूया, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि स्वरूप आयुर्वेद या आयुर्वेद, आहार, आरोग्य या सगळ्या विषयांवर साध्या सोप्या भाषेत माहिती देणाऱ्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. गेली पंधरा वर्ष आयुर्वेदिक पद्धतीनं चिकित्सा करताना मला आलेले अनुभव आणि मला समजलेला आयुर्वेद साध्या सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा हा माझा एक छोटासा प्रयत्न. हा प्रयत्न तुम्हाला आवडत असेल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. उन्हाळा सुरू होतो न होतो तोच दवाखान्यात येणाऱ्या पेशंटमध्ये तोंड येणारे, युरिनला आग होणारे, स्किन इन्फेक्शनचे पेशंट किंवा हातापायांची डोळ्यांची आग होते अशा तक्रारी घेऊन येणाऱ्या पेशंटची संख्या हमखास वाढते. महिला वर्गांमध्ये मासिक स्राव जास्त झाल्याने वैतागून जाणाऱ्या मैत्रिणींची संख्यासुद्धा वाढायला लागते. मुलांच्या परीक्षा झालेल्या असतात, शाळांना सुट्टी पडलेली असते आणि त्यांचं उन्हातान्हात भटकणंसुद्धा सुरू होतं. कधी कधी सुट्टी लागल्यानंतर प्रवासाचे बेतसुद्धा आखले जातात. अशा मोस्ट अवेटेड उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये उष्णतेचे त्रास होऊ नयेत यासाठी आपल्याला आपल्या खाण्यापिण्यामध्ये, अर्थातच सगळ्या कुटुंबाच्या खाण्यापिण्यामध्ये सुधारणा करणं गरजेचं असतं. या सुधारणा नक्की काय करायच्या तेच आपण बघूया. सगळ्यात आधी करण्याचा सगळ्यात मोठा बदल म्हणजे आल्याचा चहा पिणं बंद करणं, आल्याचा वापर कमीत कमी करणं. आलं हे खरं तर पचनासाठी अतिशय उत्तम घरगुती आयुर्वेदिक औषध आहे. भूक लागण्यासाठी, पचनासाठी, गॅसेसचा त्रास होऊ नये म्हणून आजीबाईच्या बटव्यातलं हे हमखास औषधी द्रव्य. पण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आल्याचा वापर आपण कमीत कमी, खरं तर शक्यतो बंदच करायला पाहिजे. आलं हे उष्ण गुणाचं म्हणजे अंगात उष्णता, गरमी निर्माण करणारं असतं. या गुणामुळंच ते पचन सुधारण्यासाठी मदत करत असतं, पण उन्हाळ्यात आल्याच्या या गुणाचा आपल्याला त्रास होऊ शकतो. आल्याचा चहा जर पीत असाल तर तो सुद्धा आधी बंद करायला हवा. खरं तर उन्हाळ्यात चहा प्यायचा की नाही, खरं तर इतर वेळीसुद्धा चहा घ्यायचा की नाही, प्यायचा असेल तर कसा प्यायचा, कोरा प्यायचा की ग्रीन टी घ्यायचा की लेमन टी प्यायचा, हा खूप मोठा विषय आहे, त्यावर नंतर आपण कधीतरी बोलू. पण तुर्तास तरी आल्याचा चहा बंद करा. फ्लेवर हवा असेल तर चहामध्ये वेलचीची पूड घालायला काही हरकत नाही. पचनासाठी आलं लिंबू पाचक किंवा आलं आणि मीठ, आलेपाक, आल्याचा मुरांबा हे असे पदार्थ उन्हाळ्यात पूर्णपणे बंद करा. पचनासाठी यावेळी सुंठीचा वापर करायला काही हरकत नाही. आल्याऐवजी आल्याचीच थोडीशी सॉफ्ट थोरली समंजस बहीण म्हणजे ही सुंठ.
पचनासाठी सुंठ आणि तूप किंवा गरम पाण्यात थोडी सुंठ पावडर घालून पचनासाठी पिणं हे बदल करणं आपल्याला खरं तर सहज शक्य आहे. चहातसुद्धा आल्याऐवजी आपण सुंठ पावडर वापरली तरीसुद्धा चालू शकेल. दुसरी बंद करण्याची गोष्ट म्हणजे दही. सध्या गट हेल्थसाठी दह्याचा अगदी जोरोशोरोसे प्रचार होताना दिसतोय, पण आयुर्वेदानुसार दही हा उष्ण पदार्थ आहे. दह्यानं उष्णता वाढते, स्त्राव वाढतात, चिकटपणा वाढतो, जखमा असतील तर त्या भरून येत नाहीत. म्हणून ग्रीष्म ऋतू आणि शरद ऋतूमध्ये म्हणजे उन्हाळ्याचे दिवस आणि ऑक्टोबरमध्ये दही खाणं पूर्णपणे टाळायला हवं. दह्याविषयीचा एक डिटेल व्हिडिओ मी यापूर्वी पोस्ट केला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. गट हेल्थ सुधारायची आहे, मग आपल्याकडे पर्याय आहे तो म्हणजे ताकाचा. हे दह्या एवढं उष्ण नसतं, पण द्रवरूपात स्निग्ध असल्यामुळं सेंधवसोबत घेतलं तर पचनासाठी नक्की मदत करतं. ताक हे तिन्ही दोषांना जागेवर आणणारं म्हणजे तिन्ही दोषांना नॉर्मल ठेवणारं असं औषध किंवा पेय पदार्थ आहे. भूतलावरचं अमृत असं याला म्हटलं जातं. अंगाला येणारी सूज, अपचनाचा त्रास यासाठी ताक अतिशय उपयोगी आहे. शिवाय मूळव्याध असेल तरी त्यासाठी ताक हे खूप चांगल्या प्रकारे उपयोगी पडतं. उन्हाळ्यात वाढलेल्या उष्णतेमुळे शरीराचं पाण्यातलं प्रमाण कमी झालेलं असतं, डिहायड्रेशन होत असतं, ते भरून काढण्यासाठी सरबताप्रमाणेच ताकसुद्धा अतिशय हेल्दी ऑप्शन आहे. आणि शिवाय उन्हाळ्यामध्ये वाढलेल्या उष्णतेमुळे ज्यांना पूर्वीची मूळव्याध आहे त्यांनी तर ताक नक्कीच प्यावं. या ताकात धन्याची पावडर घातली तर अंगातली उष्णता लवकर कमी येते, पचन चांगलं राहतं, हातापायाची डोळ्याची आग होत नाही आणि युरिनला सुद्धा साफ होऊन जातं. तिसरी गोष्ट जी आपण टाळायला हवी ती म्हणजे काजू, पिस्ता, बदाम, अक्रोड हे ड्रायफ्रूट. सध्या पौष्टिक म्हणून किंवा शरीराचं छान पोषण व्हायला पाहिजे, न्यूट्रिशन व्यवस्थित मिळायला हवं म्हणून लहान मुलांपासून प्रत्येकाला ड्रायफ्रूट खायला दिले जातात. प्रेग्नंट स्त्री, आजारातून बरे झालेली माणसं किंवा वयस्कर व्यक्ती या सगळ्यांना पाण्यात किंवा दुधात भिजवून किंवा पावडर करून किंवा पौष्टिक लाडूच्या रूपात आवर्जून काजू, पिस्ते, बदाम, अक्रोड खायला घातले जातात. काजू, पिस्ते, बदाम, अक्रोड हे पौष्टिक आहेत पण ते उष्ण आहेत, अंगात उष्णता निर्माण करतात, याचा उन्हाळ्यात आपल्याला त्रास होऊ शकतो. उन्हाळ्याच्या दिवसात त्यांच्यामुळं ॲसिडिटी, तोंड येणं, युरिनला आग होणं, जळजळ होणं असा त्रास व्हायची शक्यता पण नाकारता येत नाही. तुम्हाला काजू, पिस्ता, बदाम, अक्रोडनं किती त्रास होईल हे तुम्ही ते किती खाता यावर पण अवलंबून आहे. पण उन्हाळ्यात आपण याच ड्रायफ्रूटना तेवढ्याच पौष्टिक आणि शरीरात थंडावा आणणाऱ्या, कूलिंग इफेक्ट देणाऱ्या इतर ड्रायफ्रूटनं सहज रिप्लेस करू शकतो. यामध्ये मखाणा, ज्याला आयुर्वेदानं मकान म्हटलं आहे ते, आणि चारोळी म्हणजे आयुर्वेदाच्या मतानुसार प्रियाल यांचासुद्धा वापर करता येतो. चारोळी आणि मखाने शीतगुणाचे आहेत, पौष्टिक आहेत, शरीराचे पोषण उत्तम करतात. असाच पदार्थ म्हणजे काळ्या मनुका. काळ्या मनुका स्वच्छ धुवून पाण्यात भिजवून सेंधव आणि जिरेपूड सोबत घेतल्या तर अंगातली उष्णता कमी करतात, युरिन साफ होते, पोट साफ होतं, छान तरतरीतपणा येतो. रक्त वाढण्यासाठी म्हणजे एच पी वाढण्यासाठी सुद्धा त्याचा खूप चांगला उपयोग होतो.
अंजीर हे असंच अंगातली उष्णता कमी करणारं, एच बी वाढवणारं उत्तम फळ आहे, ते सुद्धा वापरायला काही हरकत नाही. रोज तीन ते चार खजूर तुपासोबत खाल्ले तरी उन्हाळ्यात एनर्जी छान टिकून राहते, पोट साफ व्हायला मदत होते. एनर्जी हवी म्हणून जर तुम्ही ड्रायफ्रूट खाणार असाल तर त्यापेक्षा उन्हाळ्यामध्ये उपलब्ध होणारी सीझनल फळं खाणं हे खरं तर जास्त चांगलं आहे. चौथी टाळायची गोष्ट म्हणजे गरम मसाल्याचे पदार्थ वापरून केलेले पदार्थ. मग त्यात घरगुती औषधं आहेत, घरगुती काढे आहेत आणि अर्थातच झणझणीत सणसणीत तिखट जाळ स्पायसी रेसिपीसुद्धा आहेत. स्पायसी रेसिपीजमध्ये सगळ्यात पहिला नंबर येतो आलं लसूण गरम मसाले वापरून केलेल्या झणझणीत मसालेदार पदार्थांचा. हिरवी मिरचीचा ठेचा, चिली फ्लेक्स, चिली सॉस वापरून केलेले पदार्थ किंवा स्पायसेस, ओरिगॅनो वापरून बनवलेले पिझ्झा बर्गरसारखे पदार्थ, व्हिनेगर, सोया सॉस वापरून बनवलेले चायनीज आणि नूडल्स या सगळ्या गोष्टी आपल्याला बंद करायला हव्यात. कृत्रिम प्रिझर्वेटिव्ह असणारे किंवा फ्लेवर असणारे, कृत्रिम रंगाचा भरपूर वापर करून झणझणीत वासाचे बनवलेले चायनीज पदार्थ जे छातीमध्ये, पोटामध्ये विदाह म्हणजे जळजळ निर्माण करतात, आग निर्माण करतात, ते सुद्धा आत्ता बंद करायला हवेत. असाच एक पदार्थ म्हणजे मिरे, जे आयुर्वेदात उत्तम औषध म्हणून सांगितलेत, पण त्यांचा स्वयंपाकात वापर कमी करायला हवा. मिरे घातलेले काढे मग ते सर्दी खोकल्यासाठी औ असोत किंवा प्रतिकारशक्ती वाढीसाठी असोत, उन्हाळ्यामध्ये ते वापरता कामा नयेत. तोच प्रकार मेथी आणि मोहरीचा सुद्धा आहे. मोहरीचा वापर आपण खरं तर फोडणीसाठीच करत असतो, पण मोहरीचं तेल किंवा मोहरी फेटून बनवलेली लोणची वापरणं आपण उन्हाळ्यात बंद करायला हवं. केसांच्या वाढीसाठी किंवा हाडांच्या आरोग्यासाठी चांगले असले तरी काळे तीळ उन्हाळ्यात खाऊन चालणार नाहीत. या तिळाची चिक्की किंवा तीळ लावलेले पदार्थ, तिळाची चटणी, तिळाचे लाडू हे पदार्थ शक्यतो खाऊ नयेत. वजन कमी करण्यासाठी म्हणून मेथी जर वापरत असाल तर मेथीसुद्धा बंद करायला हवी. मेथी उष्ण आणि पित्त वाढवणारी असल्यामुळं उन्हाळ्यात अर्थातच ती उष्णतेचा त्रास वाढवते. पाण्यात भिजवून मेथी खाणं, मेथीचे लाडू खाणं असे पदार्थ खायला नकोत. जसं सुकी मेथी नको तसंच मेथीची भाजीसुद्धा नको. भाजीचा विषय निघाला आहे तर हे सुद्धा लक्षात घेऊया. मेथीची भाजी नको तसंच शेपू, सुरण, मुळा, शेवगा या भाज्यासुद्धा नकोत. या पण उष्ण आहेत, उन्हाळ्यात त्या उष्णता वाढवतात. याऐवजी दुधी भोपळा, घोसाळं, तोंडली यांचा वापर करायला हरकत नाही. कोथिंबीरसुद्धा थोडी जास्त वापरात आणायला हवी. गरम मसाल्यांऐवजी सौम्य मसाले वापरून पारंपरिक पद्धतीनं बनवलेले पदार्थ किंवा धन्या जिऱ्याची पूड वापरून बनवलेले पदार्थ, नारळ, ओलं खोबरं किंवा नारळाचं दूध घालून बनवलेले पदार्थ मात्र आपण नक्की इथे वापरू शकतो. पाचवी गोष्ट जी आपल्याला टाळायला हवी ती म्हणजे बाजरी. कॅल्शियम आयनचा उत्तम पुरवठा करणारी, ताकद वाढवणारी, पचन सुधारण्यासाठी मदत करणारी अशी बाजरी सध्या बरेच जण गव्हाच्या पोळीला पर्याय म्हणून निवडतात. बाजरीची भाकरी हा सध्या एक हेल्दी डाएटचा एक भाग समजला जातो, पण बाजरी उष्ण गुणांची म्हणजे अंगात उष्णता निर्माण करणारी असल्यानं बाजरी फक्त हिवाळ्यातच खाणं किंवा पावसाळ्यातच खाणं आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असतं.
हिवाळ्यात संक्रांतीच्या वेळी आणि संक्रांतीच्या आसपासच्या कालावधीमध्ये सुद्धा बाजरीची तीळ लावलेली भाकरी आणि वांग्याची भाजी आवर्जून खाल्ली जाते. बाजरी, तीळ, वांगी हे तिन्ही उष्णता वाढवणारे पदार्थ आहेत, ते उन्हाळ्यात आपल्याला टाळायला हवेत. बाजरीची उन्हाळ्यात एक उत्तम रिप्लेसमेंट म्हणजे नाचणी. नाचणी थंड गुणाची आणि पित्ताचा त्रास कमी करणारी आहे. दात आणि हाडं मजबूत करण्यासाठी कॅल्शियम, लोह यांचा भरपूर पुरवठा करणारी, केस गळती थांबवण्यासाठी उपयोगी ठरणारी नाचणी उन्हाळ्यात अतिशय उपयोगी धान्य आहे. स्थूलता कमी करणारी, मेद कमी करणारी असल्यानं स्थूल आणि डायबिटीज असलेल्या व्यक्तींनी नाचणी अवश्य खावी. उन्हाळ्यात पारंपरिक पद्धतीने बनवलेली जिरेपूड आणि ताक घालून तयार केलेली आंबील अवश्य घ्यावी. नाचणीचं पचन खरं तर सावकाश होत असल्यानं बराच काळ पोट भरलं असल्याची संवेदना राहते आणि सारखी सारखी भूक भूक होत नाही. नाचणीची भाकरी, नाचणीच्या पिठाचे लाडू, नाचणीच्या पिठाच्या आंबोळ्या हे सुद्धा उन्हाळ्यात पोटभरीचे आणि पौष्टिक पर्याय आहेत. तर आज आपण पाच गोष्टी म्हणजे आलं लसूण, गरम मसाले, दही, ड्रायफ्रूट आणि बाजरी या गोष्टी का टाळायच्या आणि त्यांच्याऐवजी काय खायचं हे बघितलं. उन्हात आपलं आरोग्य छान ठेवण्यासाठी आणखीन काय करता येईल हे सुद्धा खरं तर आपण यापूर्वीच अनेक व्हिडिओमधनं समजून घेतलं आहे. त्यासाठी ते व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा. आयुर्वेद असाच समजून घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.